प्रश्न क्रमांक एकतीस, वैक्रियिक शरीर कशास म्हणतात व ते कोणास असते? जे एक अनेक स्थूल सूक्ष्म हलके भारी इत्यादी नाना विक्रियारूप होऊ शकते त्यास वैक्रियिक शरीर म्हणतात. हे देव व नारकी जीवांना असते. विक्रिया, we plus क्रिया, विविध क्रिया, आणि विविध क्रियेमध्ये जे असते त्याला म्हणायचं वैक्रियिक. तर जे स्थूल सूक्ष्म हलके भारी नाना विक्रिया रूपाने परिणमन करतं ते वैक्रियिक शरीर देव नारकींना असतं. मग हा प्रश्न समजून जीवनात उपयोग काय? तर ध्रुव स्वभावात शरीरच नाही, मग मला अशी विक्रिया करणारं शरीर मिळावं म्हणून आकुलता ज्ञानीला होत नाही, आणि नाही मिळालं तरी दुःख होत नाही. देव विक्रियेने नाना रूप धारण करतात आणि कुतूहल करतात, किंवा ऊर्ध्व लोकातून मध्य लोकात यायचं असेल तर मूळ शरीर तिथं वरच असते व उत्तर शरीराने ते येतात. जसे ऐरावत हत्तीवर इंद्र बसून येतो, तर ते ऐरावत हत्तीचं रूप देवांनीच घेतलेलं असतं आणि अशा रीतीने मूळ शरीर तिथं असून उत्तर विक्रियेच्या द्वारे ते येथे येतात आणि समोशरणात वगैरे प्रवेश करतात, तिथली दिव्यध्वनी वगैरे ऐकतात. म्हणजे आता जे देव आहेत देवरूपात सुद्धा येतात, तर देवरूपात आल्यानंतर समोशरणामध्ये ते बारा सभेमध्ये बसतात आणि तिथे उपदेशादीचा लाभ घेतात. नाकी विक्रियेच्या द्वारे आपल्या शरीराचे नाना रूप करतात, भाला बरची असे, आणि दुसऱ्या जीवांना त्रास देतात. सम्यक दृष्टी असलेला नारकी असे करू नये असा विचार करतो, पण तिथला नियोगच असा आहे की तसं घडून जातं आणि तो खेद करतो की हे माझं चुकलं म्हणून पश्चाताप करतो. मग आपल्याला देवासारखी विक्रिया पाहिजे, नारकीसारखी विक्रिया नको, हे दोन्हीही भाव नको. ध्रुव स्वभावात शरीरच नाही हे लक्षात आल्यानंतर विशिष्ट शरीराची मागणी आणि त्यामुळे होणारे अनर्थ सहजच संपले. शरीर आपल्यापासून अत्यंत भिन्न आहे आणि त्या वैक्रियिक शरीरामध्ये देवलोक किती भोग भोगतात तरी तृप्ती होत नाही. स्वर्गात कल्पवृक्षापासून मिळणारे भोग असतात तरी ते अतृप्त आहेत. मग आपल्याला ते शरीर ते भोग दोन्ही पण ध्रुव स्वभावात नाही हे समजलं तर सहजच त्याविषयी इष्टानिष्ट भाव, ते मिळालं म्हणून अहंभाव, नाही मिळालं म्हणून न्यूनगंड, सर्व नेयार्थ परिणमन संपलं आणि स्वभावाला जाणून आपण शांतीला प्राप्त होतो. आहारक शरीर कशास म्हणतात व ते कोणास असते? आहारक वृद्धिधारी सहाव्या गुणस्थानवर्ती मुनींना सूक्ष्म तत्वांच्या निर्णयाकरिता केवली अथवा श्रुतकेवली जवळ जाण्यासाठी, संयमातील दोष दूर करण्यासाठी व तीर्थवंदनेसाठी मस्तकातून एक हात प्रमाणाचा पांढऱ्या वर्णाचा सप्तधातू विरहित पुतळा निघतो. त्या पुतळ्याच्या शरीराला आहारक शरीर म्हणतात. ते मुनींनाच असते. विशेष आत्मानुभूतीची तपश्चर्या करणारे जे भावलिंगी संत आहेत त्यांनाच ही आहारक वृद्धी प्रगट होते आणि ती प्रगट झाल्यानंतर त्यांना जर तत्वाविषयी, सूक्ष्म तत्वाविषयी निर्णय करायचा असेल, केवली श्रुतकेवली जवळ जाण्यासाठी, संयमात दोष लागले असतील तर ते दूर करण्यासाठी, तीर्थवंदनेचे भाव झाले तर ती पूर्ती करण्यासाठी त्या मुनिराजांच्या मस्तकातून एक हात प्रमाणाचा पांढऱ्या वर्णाचा सात धातूंनी रहित पुतळा निघतो आणि तिथं ते जाऊन केवलींना टच झालं किंवा तीर्थक्षेत्रावर जाऊन टच झालं की इकडं यांची शंका दूर होते किंवा वंदनेचा भाव तृप्त होतो आणि त्या पुतळ्याच्या शरीरालाच काय म्हटलेलं आहे? आहारक शरीर म्हणतात. राजवार्तिकमध्ये असे सांगितले आहे, आर्यते तत् इति आहारकम, ज्याच्याद्वारे ग्रहण केलं जातं ते आहारक असा व्युत्पत्ती अर्थ आहे. धौलामध्ये पण अशी व्युत्पत्ती घेतली आहे, आहरती आत्मसात करोती सूक्ष्मान अर्थान अनेन इति आहारः, ज्याच्याद्वारे आत्मा सूक्ष्म पदार्थांना ग्रहण करतो ते आहारक शरीर आहे. हे विशेष वृद्धिधारी मुनींना असते. तैजस शरीर कशास म्हणतात व त्याचा स्वामी कोण, याचे उत्तर पहा. जे तैजस वर्गणेपासून बनते व जीवाशी कार्मण शरीराबरोबर नित्य संबद्ध असते ते तैजस शरीर होय. याच्या योगाने औदारिक, वैक्रियिक व आहारक शरीरावर कांती येते. हे व पुढील कार्मण शरीर सर्व संसारी जीवांना नेहमी विग्रहगतीमध्येही असते. तर तैजस वर्गणा हे रॉ मटेरियल आहे आणि त्याच्यापासून जे बनतं ते तैजस शरीर. तर ध्रुव स्वभावात हे शरीरच नाही, म्हणून आपल्याला तैजस शरीर असावं हे विकल्प सहज संपले. इथे प्रवेशिकेमध्ये कांती येते असं लिहिलेलं आहे, पण धौलाकारांनी तैजस शरीराचं काम पचन व्यवस्थेचं सांगितलंय. ज्याची अग्नी तीव्र आहे किंवा मंद आहे असं म्हणतो ते तैजस शरीराचं काम आहे. मग आपली अग्नी तीव्र आहे, भूक छान लागते, जेवण छान जातं म्हणून अहंभाव किंवा अग्नी मंद आहे म्हणून न्यूनभाव, हे दोन्ही भाव सहजच संपले. आणि आदेय अनादेय नामकर्माचं काम कांती असणं नसणं असं आहे. यांचा थोडासा विचार केला तर कार्यकारण संबंध लावता येईल की तैजस शरीराने पचन व्यवस्था चांगली झाली तर त्याच्या शरीरावर तेजपुंजता सहज येते, म्हणून तैजस शरीर हे कारण आणि आदेय नामकर्म हे कार्य असा संबंध लावू शकतो. तर ध्रुव स्वभावात हे तैजस शरीर नाही म्हणून मला फार कांती असावी तर मी चांगला दिसतो हे विकल्प सहजच संपले. आणि याचा स्वामी सर्व संसारी जीव आहेत. विग्रहगतीमध्ये कार्मण शरीराबरोबर हे सतत असतं, पण हे तैजस शरीर भोगण्यामध्ये येत नाही. कार्मण शरीर कशास म्हणतात? आठ कर्मांच्या समूहास कार्मण शरीर म्हणतात. ज्ञानावरण, दर्शनावरण इत्यादी जे आठ कर्म आहेत त्यांचा पिंड म्हणजे कार्मण शरीर आहे. मग आता इथं राजवार्तिकमध्ये व्युत्पत्ती दिलेली आहे. कर्मणाम इदम कर्मणाम समूह इति वा कार्मणम. जे कर्मांचं आहे किंवा कर्मांचा समूह आहे त्याला कार्मण शरीर म्हटलेलं आहे. मग हे समजून काय फायदा, तर ध्रुव स्वभावात हे शरीर नाही. मग माझे कर्म छान आहेत म्हणून अहंभाव किंवा पाप जास्त आहे, पापबंध कर्म जास्त आहे म्हणून न्यून भाव, दोन्ही भाव सहजच संपले. मी शरीराच्या अतीत अशरीरी ज्ञान शरीरी जीव आहे हे जाणलं तर आपण कर्मांकडे पाहून न्यायार्थ परिणमन करणार नाही, इष्टानिष्ट भाव सहजच संपले. आणि कार्मण शरीराचं काम कसं आहे की दिल एक अदालत है, उसमें सच का फैसला सच, झूठ का झूठ. म्हणजे आपण ज्या टिंजचे विचार करतो त्या टिंजचेच आपल्याला काय होतात, बंद होतात. अंजनेने जितक्या तीव्रतेचा विचार केला सौती मत्सराने भगवंतांच्या विराधनेचा, त्या प्रमाणात तिला बावीस वर्ष पवनकुमाराचा वियोग झाला. सीतेने मुनिराजांवर, आरिकेवर संशय घेतला, आरोप केला, त्याचा तिला उदय असा आला की रावणाच्या घरी पवित्र असून लोकांनी कलंकित केलं. म्हणजे ज्या टिंजचे विचार करतो तेवढाच आपल्याला उदय भोगावा लागतो. आणि आपण स्वभावात राहिलो तर ही दुर्दशा सहजच संपते. म्हणून जे कर्मबंध होतात त्याला कारण आपले विकारी भाव आहेत. म्हणून भावकर्म झाले तरच द्रव्यकर्म येतात. म्हणून आपण स्वभावात राहिलो तर ही अनर्थ मालिका सहजच संपते. जसं दोन अधिक दोन चार गणिती सूत्र आहेत, त्याप्रमाणे कर्मबंधाची व्यवस्था ज्या पद्धतीने, ज्या तीव्रतेने, मंदतेने विचार केला तसे कर्मबंध होतात. आणि त्या परत ज्ञानावरणाची मुख्यता असेल, कुणाला आपण पुस्तक देत नाही किंवा तत्प्रदोष निन्नव मात्सर्य करत असेल तर त्याला जास्त प्रदेशांची संख्या मिळते. त्याचं वर्गीकरण धवलाच्या सहाव्या पुस्तकात केलेलं आहे. आणि जर आपला अडथळ्याचा विचार असेल तर अंतराय कर्माला जास्त भाग मिळतो. आणि अशा पद्धतीने ही कर्मबंधाची व्यवस्था ॲटोमॅटिक असून इतकी व्यवस्थित आहे की कुणा ईश्वराची, चित्रगुप्ताची सुद्धा गरज नाही. आणि कर्म स्वयं असे व्यवस्थित बांधले जातात स्वतःच्या योग्यतेने. जीवाचे भाव फक्त निमित्त असतात आणि ज्या पद्धतीने विचार केला तशा पद्धतीने कर्मांमध्ये व्यवस्था आपोआप होत असते. आणि जोपर्यंत आपण अनुभूती घेत नाही तोपर्यंत देवशास्त्र गुरुच्या बाबतीत जर विराधना केली तर निधत्ती निकाचित बांधतो आणि दुःखाला प्राप्त होतो. अंजना जसं भगवंतांची विराधना करते तर त्याचं फळ तिला स्वतःचंच जीवन विराधित करून घ्यावं लागलं. म्हणून स्वभावाला जाणलं तर आपोआप कर्मांमध्ये उत्कर्षण, अपकर्षण, संक्रमण, उदीरणा वगैरे होऊ लागते. जसं कर्म बांधलं तसं भोगावं लागतं असं म्हणणं पण स्थूल आहे. कारण प्रवचन सारमध्ये असं म्हटलेलं आहे पंचेचाळीसाव्या गाथेमध्ये की द्रव्यकर्माचा, द्रव्यमोहाचा उदय आला आणि आपण भावमोह रूपाने परिवर्तित झालो नाही तर ते बंधाला कारण नाही. प्रवचन सारच्या जयस्नाचार्यांच्या टीकेत असं म्हटलेलं आहे, द्रव्य मोहोदये अपि सती यदि शुद्धात्म भावना बलेन भावमोहेन न परिणमती तदा बंधः न भवती. द्रव्यमोहाचा उदय असताना देखील जर शुद्धात्म भावना म्हणजे शुद्धोपयोगाच्या सामर्थ्याने भावमोहाने परिणमित होत नाही तर बंध होत नाही.
पहा, करणानुयोगाचं कथन सूक्ष्म आहे, तरी सुद्धा त्याला इथं बाधा अपवाद कथनाने दिलेली आहे. म्हणजे जर अनुभूती घेतली तर आपल्याला तिथं आपोआपच भावमोह झाला नाही, म्हणून द्रव्यमोह नवीन बंद होणार नाही. आणि पूर्वीच्या द्रव्यमोहाचा उदय आहे, परंतु आत्ता आपण त्यामध्ये रंजायमान झालो नाही, म्हणून केवळ पूर्वीचा उदय आला म्हणून बंद व्हायला पाहिजे असा नियम नाही. म्हणजे शंकाकार म्हणत होता औदयिकाः भावाः बंध कारणम, औदयिक भाव बंधाचं कारण आहेत. आणि हे आगमाचं वचन खोटं होईल तर आचार्य सांगतात की औदयिक भाव बंधाचं कारण आहे, पण कुणाला? जे मोहाच्या उदयाने सहित आहेत त्यांना. आणि जरी पूर्वीचा उदय आला आणि अनुभूतीत असेल तर तिथं बंद होत नाही. म्हणून ह्यातनं लक्षात घ्यायचंय की आपण जसे विचार करतो तसाच बंद होत असतो, आणि अनुभूती घेतली तर आपण पूर्वीच्या उदयाला भोगलं नाही म्हणून नवीन बंध होत नाही. म्हणून पहा की बाहेरच्या न्यायालयात एक वेळ खऱ्याचं खोटं होईल, खोट्याचं खरं होईल, पण आतल्या न्यायालयात जसे विचार करतो तसे बंद होतात. वरून आपण खूप धार्मिक दाखवलं, पण आत भोगाची रुची असेल किंवा परद्रव्याची रुची असेल तर तिथं आपल्याला त्या मायाचारीचं फळ अनंत दुःख भोगावं लागतं. म्हणून हे हा प्रश्न समजून फायदा काय की ध्रुव स्वभावात कार्मण शरीर नाही आणि त्याच्या योग्य औदयिक भाव जे आहेत ते पण आपल्यामध्ये नाहीत. म्हणून स्वभावाला जाणलं तर भावकर्म द्रव्यकर्म सहजच सुटून गेले. एका संसारी जीवाला युगपत किती शरीरे असतात? कमीत कमी दोन, तैजस कार्मण. विग्रह गतीतील जीवांना व सर्व संसारी जीवांना ही दोन शरीरे असतातच. तीन शरीरे औदारिक, तैजस, कार्मण मनुष्य व तिर्यंचांना अथवा वैक्रियिक, तैजस, कार्मण देव व नारकींना. चार शरीरे औदारिक, आहारक, तैजस व कार्मण आहारक वृद्धिधारी मुनींना, औदारिक व वैक्रियिक तसेच वैक्रियिक व आहारक शरीरे युगपत राहू शकत नसल्यामुळे युगपत पाच शरीरे कोणालाही नसतात व याप्रमाणे चार शरीरे युगपत असू शकतात. हा प्रश्न समजून काय उपयोग? तर ध्रुव स्वभावात पाचही शरीर नाहीत. संसारी अवस्थेत व्यवहार नयाने हा संयोग दिसतोय, अनुपचरित असद्भुत व्यवहार नयाने, परंतु हा शाश्वत जीवाचा स्वभाव नाहीच.
म्हणून दोन असो, तीन असो, चार असो, त्याचा आपला काही संबंध नाही. चार शरीर आहेत म्हणून जास्त तो मोठा आणि दोन शरीर आहेत म्हणून कमी न्यून आहे किंवा अल्पता आहे असं नाही. आणि दोन शरीर विग्रह गतीतल्या जीवांना सांगितलंय. विग्रह, विरुद्ध ग्रह, त्याला म्हणायचं विग्रह. विग्रह म्हणजे शरीर, शरीरासाठी जी गती तिला म्हटलं विग्रह गती. आणि विग्रह गतीतील जीवांना हे दोन शरीरे असतात आणि सर्व संसारी जीवांबरोबर पण ही दोन शरीरे असतात. मग पहा की एक शरीर सोडल्यानंतर नवीन शरीर ग्रहण करण्यासाठी जी गती होते ती विग्रह गती आहे. तिथं सुद्धा शरीर आपला पाठपुरावा सोडत नाही. म्हणजे इतका विरुद्ध ग्रह लागलाय आणि खरा विग्रह कोणता आहे? मिथ्यात्व. आणि मिथ्यात्वामुळे ह्या शरीराधिकांची प्राप्ती, आणि जोपर्यंत अनुभूती घेत नाही तोपर्यंत हा विरुद्ध ग्रह संपत नाही, आणि तो संपत नाही तोपर्यंत शरीराची मालिका सुटत नाही. म्हणून स्वभावात राहिलो तर ही अनर्थ परंपरा सहजच संपते. धर्मद्रव्य कशास म्हणतात? जे द्रव्य गमन करण्यास उद्युक्त अशा जीव पुद्गलास चालण्यास निमित्त मात्र असते त्यास धर्मद्रव्य म्हणतात. जसे पाणी माशास चालण्यास निमित्त मात्र असते. धर्म म्हणजे नाव घेतलेलं आहे. धर्म म्हणजे धर्म करायचा असा अर्थ नाही, ज्याला मोशन कॉझॅलिटी किंवा इथर असं जर्मन सायंटिस्ट लोकांनी म्हटलेलं आहे. मग हा प्रश्न समजून जीवनात उपयोग काय? तर गमनामध्ये निमित्त धर्मद्रव्य आहे आणि आपण प्रत्येक क्षणी काय करत असतो? मी नेलं, माझ्यामुळे गमन झालं असं परद्रव्याचं कर्तृत्व घेतो आणि दुःखाला प्राप्त होतो. म्हणून मी कुणाला नेणारा नाही, मी फक्त जाणणारा आहे. हे जर लक्षात आलं तर परद्रव्याचं कर्तृत्व घेऊन अहंभाव, अहंभाव झाला की त्यांनी आपल्याला धन्यवाद द्यावेत म्हणून अपेक्षा, आणि नाही दिलं म्हणून अपेक्षाभंग, हे पुढचे विकल्प सहजच संपतात. एखाद्याला पैसे नाहीत पण आपण त्याची यात्रा घडवून आणली, आपण काय म्हणतो, माझ्यामुळं त्याची तीर्थयात्रा झाली, मी नसतो तर झाली नसती. तर हे विचार पण कसे आहेत? चुकीचे आहेत. त्याची उपादानगत योग्यता जाण्याची होती, धर्मद्रव्य निमित्त म्हणून तिथं हजर आहे, मी नेलं, माझ्यामुळे झालं, हे सगळेच विचार आपले काय आहेत? चुकीचे आहेत. म्हणून ज्ञान झाल्यावर लक्षात येतं मी माझा जाणणारा आहे, ह्या सगळ्यांपासून अत्यंत भिन्न आहे आणि माझं जाणणं सोडून मी दुसरं काहीही करू शकत नाही.
म्हणून आपल्याला धर्मद्रव्याचं काम मी केलं असे जे खोटे विकल्प येत होते ते सहजच संपले. मी फक्त जाणणारा आहे आणि मी परद्रव्याचं कर्तृत्व घेतलं म्हटलं की तिथं अहंभाव, इगो आला. आणि अपेक्षा काय असते की त्यांनी आपल्याला thanks तरी म्हणावं, आणि तेवढं नाही म्हटलं म्हणून आपण काय करतो परत शत्रुत्व. आणि रीतच कशी असते, न मांगे मोती मिले, मांगे मिले न भीक. मागितलं नाही तर मोती मिळतील आणि मागितलं तर भीक पण मिळणार नाही. तसं अपेक्षा केली त्यांनी आपल्याला धन्यवाद द्यावं म्हणून तर मिळणार नाही. म्हणून ह्यातनं धर्मद्रव्य लक्षात काय घ्यायचंय की ते गमनास निमित्त आहे, मी जाणणार आहे, मी कुणाला नेतो, माझ्यामुळे त्यांची यात्रा झाली, माझ्यामुळे ते अशा रीतीने त्या ट्रिपला आले, हे सगळे विकल्प सहज संपले. किंवा सुनेने मुलाला फॉरेनमध्ये नेलं आणि तिथं स्थायिक झाले, मग कुणाला दोष देतो? सुनेला. तर त्याच्या जाण्यामध्ये निमित्त धर्मद्रव्य आहे आणि सून नेते ती काही अशी धर्मद्रव्याचं काम करते असं जरी आपण म्हटलं तरी तसं होत नाही. म्हणून हा धर्मद्रव्य प्रश्न समजून काय फायदा की कोणताच जीव गतीला कारण नाही, प्रत्येक जीव जाणणारा आहे. मग दुसऱ्यांना असे खोटे क्रेडिटचे भाव देऊन कधी दोषारोपण करतो, कधी वाहवा करतो, हे सगळे विकल्प संपले. अधर्मद्रव्य कशा असं म्हणतात? जे द्रव्य स्थिर राहण्यास उद्युक्त अशा जीव पुद्गलांना स्थिर राहण्यास निमित्त मात्र असते त्यास अधर्मद्रव्य म्हणतात. जसे वृक्षाची छाया वाटसरू स्थिर राहण्यास निमित्त असते. मग आता जे थांबण्यास निमित्त आहे ते अधर्मद्रव्य, यालाच गुरुत्वाकर्षण, घर्षण किंवा रेस कॉझॅलिटी म्हणू शकतो. मग मी थांबवलं एखाद्या पाहुण्याला म्हणून तो त्या एस टीने गेला नाही आणि अपघातात सापडला नाही असं आपण कर्तृत्व घेतो. पण थांबण्यास निमित्त अधर्मद्रव्य आहे, मी थांबवलं हे भाव आपले चुकीचे आहेत हे आपल्याला तेव्हाच समजतं की जेव्हा मी जाणणारा आहे, अधर्मद्रव्य स्थिती हे तुला कारण आहे हे समजलं तरच हे खोटे विकल्प थांबतात. म्हणून जसं वृक्षाची छाया त्या वाटसरूला बलात थांबवते असं नाही, तो थांबण्यास त्याचं उपादान योग्यता असेल तरच थांबतो, अन्यथा नाही. म्हणून हे समजल्यावर लक्षात आलं की मी फक्त जाणणार आहे, कुणाला थांबवलं आणि तो त्यातनं वाचला म्हणून त्याने आपल्याला धन्यवाद द्यावेत, हे अपेक्षा आणि अपेक्षाभंगाची मालिका अज्ञानाने होते, ती ज्ञानीची सहजच संपते.
मग पहा, याच्यासाठी उदाहरण घेतलेलं आहे की पृथ्वी घोड्याच्या थांबण्याला निमित्त आहे. म्हणजे अशी वेगवेगळी उदाहरणं येतात. मग आता धर्मद्रव्य समजल्यानंतर थांबण्यास ते निमित्त आहे. मी थांबवलं हा अहंभाव, इगो करणं आणि परत आपल्याला त्यात कुणीतरी आपल्याला वाहवा करावी म्हणून आकुलता करणं हे विकल्प संपले. विशेषार्थ, जीव पुद्गलांच्या ठिकाणी गमनरूप अथवा स्थिरतारूप क्रिया आपापल्या क्रियावती शक्तीचे कार्य आहे. ही क्रियावती शक्ती फक्त जीव पुद्गलामध्येच आहे. या क्रिया त्या द्रव्यामध्ये कोणतेही अन्य धर्म अधर्मादिक द्रव्ये उत्पन्न करू शकत नाही. तथापि या क्रिया जीव पुद्गलामध्ये होत असताना धर्म व अधर्म द्रव्य केवळ निमित्त असतात. म्हणून पहा, व्याख्या कशी घेतली दोन्हीही धर्म अधर्म द्रव्याची. गमन करण्यास स्वतः उद्युक्त असतील म्हणजे उपादान असेल तर ही द्रव्य तिथं फक्त निमित्त रूपाने हजर <clears throat> आहेत. बलात कुणाला तरी उठून चालवायला लागलेत किंवा चालणाऱ्याला थांबवतात असा इथं अर्थ नाही. म्हणजे यातनं सुद्धा प्रत्येक वस्तूची स्वतंत्रता सिद्ध होते की प्रत्येक वस्तू स्वतःचं कार्य करायला समर्थ आहे, कुणी दुसऱ्याचं कार्य करू शकत नाही. म्हणजे संपूर्ण कर्ता कर्म अधिकार इथं घडतो की उपादान आणि निमित्त असद्भूत व्यवहार नयाने एकत्र असतात, पण कार्य होताना निश्चय नयाने कार्याचा कर्ता उपादानच आहे, निमित्त नाही. अंक एकोणचाळीस. लोकाकाश कशास म्हणतात? जेथे जीवादी सहा द्रव्ये राहतात त्यास लोकाकाश म्हणतात. लुक लोक दिसणे, मग जिथं दिसून पडतात त्याला तेवढ्या एरियाला काय म्हटलं? लोकाकाश. म्हणजे वास्तविक पाहता आकाश कसं आहे, ही जी सगळी पोकळी आहे एक अखंड आहे, पण त्याच्या सेंटरला जेवढ्या भागामध्ये जीवादी पाच द्रव्ये दिसून पडतात त्याला म्हटलं लोकाकाश. अलोकाकाश कशाला म्हणतात? लोकाकाशाच्या बाहेरील असीम आकाशास अलोकाकाश म्हणतात. म्हणजे जिथं पाच द्रव्य नाहीत, फक्त एक आकाश द्रव्यच आहे, अशा त्या एम्प्टी स्पेसला म्हणायचं अलोकाकाश. विशेषार्थ, आकाश हे एकच अखंड द्रव्य असून ते सर्व ठिकाणी व्यापून आहे. तथापि जीवादी द्रव्यांचे अस्तित्व व नास्तित्व या अपेक्षेने आकाशाचे ठिकाणी लोकाकाश व अलोकाकाश असा भेदव्यवहार करण्यात येतो. या भेदकल्पनेस कारण धर्म अधर्म द्रव्ये आहेत.
म्हणजे आता जेवढ्या भागात ही द्रव्य आहेत ते लोकाकाश आणि त्याच्या बाहेरील अमर्याद आकाशाला म्हटलं अलोकाकाश. मग हे समजून आता आपल्याला जीवनात काय उपयोग? तर आकाश द्रव्याचं काम काय आहे? अवगाहना देणं, जागा देण्यास निमित्त आहे. मग माझी जागा तुझी जागा ह्याच्यावरून आपण कितीतरी भांडत असतो. वाटणीच्या वेळेस एकेका इंचासाठी कोर्टामध्ये जातो किंवा भिंत जराशी भावाची इकडं आली तर ती सरकून घेण्यासाठी तिला पाडायला लावतो, परत बांधायला लावतो. म्हणजे हे सगळं कसं चाललंय की माझी जागा तुझी जागा म्हणून अज्ञानाने भांडण चाललंय. पण जागा आकाश द्रव्याची आहे, मी ज्ञान दर्शनमय त्यापासून वेगळा आहे, हे जर आपण जाणलं तर त्यासाठी आकाशासाठी भांडण करणार नाही. किंवा एस टी मध्ये सुद्धा काय करतो, माझी जागा, मी तिथं पेपर ठेवला होता म्हणून एखाद्या वृद्धाला उठवून सुद्धा आपण काय करतो, बसतो. म्हणजे एटिकेट्स मॅनर सगळे आपण गुंडाळून टाकतो. पण तेच ज्ञान झालं की जागा आकाश द्रव्याची आहे आणि शेवटी आपल्याबरोबर काही जागा जाणार आहे का? मरताना इथली सगळी जागा घेऊन जाऊ शकत असतो तर माझी म्हटली असतं तर चाललं असतं, परंतु नेऊ शकत नाही. म्हणून एक स्टोरी आहे इंग्रजीमध्ये, man need only six foot. एका मनुष्याला जमीनदार होता आणि गरिबी आली. गरिबी आल्यानंतर तो परत विचार करतो की मी थोडी तरी जमीन खरेदी करावी, म्हणून तो म्हणतो उपाय काय, मित्राला विचारतो. मित्र म्हणतो इथं काय खरेदी करू नको, इथं महाग आहे, तू मारवाडमध्ये जा आणि तिथं असा नियम आहे की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तू जेवढं चालत जाईल तेवढी जागा परत यायचं तू आणि ती जागा तुला फुकट मिळेल. तो पोहोचला तिथं आणि रात्री झोपलाच नाही, कारण सूर्योदय झाल्यावर एक मिनिट पण घालवायचं नाही. आणि सूर्योदयापासून चालायला सुरुवात केली. चार वाजले, पाच वाजले, म्हणतो एक पाऊल जाईन की मागं फिरेल. आता सकाळपासून एवढं चाललंय म्हणजे तेवढंच त्याला परत जायला पाहिजे, एवढंही त्याच्या लक्षात येईना. आणि एकदम थोड्या वेळाने त्याला एकदम सूर्यास्ताचं दृश्य दिसलं की तिथंच तो मेला. आणि मग त्याची अंत्यविधी करायला लोक जमले आणि ते म्हणू लागले की man need only six foot, म्हणजे शरीराला सहा फूट लागली, जीवाला तर काही लागली नाही, जीवाबरोबर काही गेली नाही, पण त्या जागेसाठी हाव करून तो त्यातच काय झाला, मेला. मग त्याची कथा आहे की आपली पण अशीच कथा आहे. आपण सुद्धा काय करतो की आपल्या नावावर इतकं असावं तितकं असावं म्हणून सारखं पैशाच्या मागं लागतो. आणि कितीही आपल्या नावाने असेल तरी पुढच्या जन्मी आपण ते घेऊन जाऊ शकतो का? साधी एक सुई न्यायची म्हटलं तर नेऊ शकत नाही. मग ही जागा तर बिलकुल नाही. मग आपण ह्या सगळ्या आकाशद्रव्यापासून भिन्न आहे हे लक्षात आलं तर माझं तुझं करून भांडण होणार नाही. किंवा मी जागा दिली, एखाद्याला जागा नव्हती, मी जागा दिली, अहंभाव करतो आणि त्या व्यक्तीने आपल्याला thanks सुद्धा म्हटलं नाही, धन्यवाद दिले नाही, तर आपल्याला राग येतो. आणि जिथं मी दिलं म्हटलं अहंभाव आला की इगो आला, इगो आला की अपेक्षा आली की धन्यवाद द्यावेत आणि दिलं नाही म्हटलं की अपेक्षा भंगाचं दुःख आहे. म्हणून काय म्हणलं, न मांगे मोती मिले, मांगे मिले ना भीक. मागितलं तर मोती सुद्धा मिळत नाही, भीक सुद्धा मिळत नाही, आणि नाही मागितलं तर उत्कृष्ट वस्तू आपोआपच मिळते. म्हणून आपण जितकं अपेक्षा करतो दुसऱ्याकडनं तितकं आपण दुःखाला काय होतो, प्राप्त होतो. म्हणून मी माझा भगवान आत्मा आहे, मी माझ्यात परिपूर्ण आहे आणि मला परद्रव्याच्या परकणाची गरज नाही, हे लक्षात आलं तर आपल्याला कुणी thanks म्हणावं किंवा आपल्याला धन्यवाद द्यावेत असे भाव सहज संपले. म्हणून मी शरीरापासून भिन्न जाणणारा जीव आहे अशी जर आतमध्ये जाणीव सुरू झाली तर आपल्याला कुणी क्रेडिट द्यावं किंवा आपल्याला मोठेपणा द्यावं हे विचार येत नाहीत. म्हणून जागा आकाशद्रव्याची आहे, जागा देण्यास निमित्त आकाशद्रव्य आहे, मी नाही. एक्केचाळीस.